नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मानाचं हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. आज मित्रांनो पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम hindkesri sarja आणि साखरवाडीचा बावऱ्या ही एवन जोडी मित्रांनो आज पालताना दिसणार होती. आणि आज मित्रांनो गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये सर्जाची आणि बावऱ्याची गाडी लागली होती. स- अं, मित्रांनो सर्जाच्या पायऱ्याचे अपडेट जवळजवळ कालच आले होते, परंतु आपल्याला माहितीच आहे की अं, सध्या मित्रांनो काही पैरे आपल्या मैदानातच कळतात. तसंच मित्रांनो आज सर्जा आणि बावऱ्या ही जोडी आज गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये पळाली. खुला असा गटपास केला आहे सर्जा. तर मित्रांनो वेगाचा शेवट आहे, परंतु साखरवाडीचा बावऱ्यासुद्धा मित्रांनो दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये चांगला असा उजेडात आला आहे आणि चांगला पायऱ्या जुळून आला, चांगला असं समीकरण जुळून आलं गाडीचं. गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो आज रती महारथी टॉपचे नंदी देखील मित्रांनो नवीन चेहरे देखील सेमीला पात्र झाले आहेत. त्याच्यामुळे टॉपचे सेमी, प्रत्येक सेमी हा मित्रांनो टॉपचाच बघायला भेटेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.